हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक छोटासा लॉग. तर यामध्ये आपण शेअर केलं आहे, आज तर आहे संडे आणि दिवसभरामध्ये पाहिजे तेवढं काम झालेलं नाही. संडे म्हटलं का सुट्टीचा दिवस, आरामाचा दिवस, सगळेच आराम करत असतात आणि मग आरामशीर उठणं, कामं पण सगळी आरामशीर होतात, त्यामुळे आपलं काम हे रेंगाळलं जातं. आजच्या दिवशी तरी माझ्या बाबतीत असंच होतं. तर सकाळी उशिराच उठलो आणि मग घरातली कामं उरकता उरकता बराच वेळ झाला. घरातली सगळी कामं उरकून झाली, दुपारचं जेवण वगैरेही झालं आणि त्यानंतर म्हटलं आता आपण आपल्या कामाला सुरुवात करावी. काम तर केलंच पाहिजे, काम न के न करता कसं काय होणार, कारण जर आपण एखाद दिवस काम नाही केलं तर मग ते पेंडिंग राहतं आणि मग अजून आपल्यावर लोड वाढत जातो. यासाठी मग रोजचं जे काय काम ठरवलेलं असतं ते आपण केलंच पाहिजे. तर आजचा दिवस आपला चालू झालेला आहे. दुपारनंतर आपण कामाला सुरुवात केलेली आहे. तर आता जवळजवळ वाजलेले आहेत अडीच आणि इथे हा एक ब्लाऊज आहे, तो त्याच मावशींचा आहे ज्या मावशींच्या काल मी साड्या फॉल बेडिंग केल्या होत्या आणि एक ब्लाऊज जो मी तुम्हाला दाखवला त्या ब्लाऊज त्यांना तो खूप आवडला. आज त्या घेऊन गेल्या तो ब्लाऊज आणि त्या साड्या, आणि त्यांचाच हा एक ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजची एक गंमत तुम्हाला सांगते की हा ब्लाऊज त्यांना त्यांच्या सुनेने, त्यांची सून राहते डोंबिवलीला आणि त्यांच्या सुनेने त्यांच्यासाठी साडी घेतलेली, कारण त्यांना नात झाली होती आणि तिच्या बारशासाठी त्यांना साडी घेतली आणि बारशाच्या दिवशी त्यांना साडी ब्लाऊज घालता यावा यासाठी त्या सुनेने तिथेच शिवण्याचा आग्रह केला, पण त्यांनी ब्लाऊज काय तिथे शिवला नाही. साडी फॉल बीडिंग करून घेतली आणि ब्लाऊज शिवायला त्या माझ्याकडे घेऊन आल्या. त्या म्हटल्या की मी इथे काय ब्लाऊज शिवणार नाही, मी माझ्या गावी जाईल तेव्हा मला तिथे माझी जी टेलरिंग आहे, जी ब्लाऊज शिवते मी तिच्याकडे ब्लाऊज शिवून घेईल, हा तू काय आता राग मानू नको, असं स सुनेला समजावून सांगितलं. आणि एवढा मोठा बारशाचा कार्यक्रम होता, पण त्या बारशाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी वेगळा ब्लाऊज घातलेला, म्हणजे हा ब्लाऊज त्यांनी नंतर माझ्याकडून स्टिच करायला टाकला आणि बारशाच्या कार्यक्रमामध्ये त्या साडीवर मिसमॅच असा ब्लाऊज घातला होता. तर अशा आहेत त्या मावशी. तर कसं असतं बघा ना, एखादं गिराईक जर त्याला जर आपली फिनिशिंग, आपल्या ब्लाऊजची फिटिंग आणि त्याबरोबरच अजून बऱ्याचशा गोष्टी असतात की आपल्याकडे येणारं गिराईक त्यांना आपण कशा पद्धतीने बोलतो किंवा कशा पद्धतीने वागणूक देतो यावरूनही ते गिराईक आपलंसं होतं. आणि मग तसंच या बाबतीत या मावशींच्या बाबतीतही झालं आहे. त्यांनी सुरुवातीला बरेच ब्लाऊज माझ्याकडून शिवून नेले आणि त्यानंतर मग त्यांना ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग वगैरे आवडली तर मग ते आता कुठे ब्लाऊज टाकतच नाही, माझ्याकडेच घेऊन येतात. तर त्यांचाच हा ब्लाऊज आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. मोरपंखी कलर आहे आणि काठी खूप मोठी आहे आणि काटेवर असे स्टोन वर्क केलेलं आहे. सुंदर अशी सुंदरच साडी आहे, म्हणजे ही सिल्क वर्कमधली आहे आणि सिंपल ब्लाऊज असतात त्यांचे. कटोरी ब्लाऊज आहे हा, थर्टी टू साईजचाच ब्लाऊज आहे आणि हा बाही फक्त मोठी ठेवायची आहे त्यांना, साडेनऊ इंचाची बाही आहे. तर तीन दिवसानंतर त्या म्हटल्या मी येईल, कारण मी आता चालले माझ्या लेकीकडे. तर म्हटलं ठीक आहे, तुम तुम्ही या, तोपर्यंत मी तुमचा ब्लाऊज स्टिच करून ठेवते. तर म्हटलं का चला आज त्यांचाच ब्लाऊज स्टिच करून टाकूया, म्हणजे त्यांचे सगळे कपडे आपल्याकडून शिवून झालेले आहेत आणि हा फक्त एक ब्लाऊजच राहिलेला आहे. मग तो ब्लाऊजही मी आता स्टिचिंग करून घेणार आहे. तर कटिंग मी इथं करायला बसलेले आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे आणि पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तर सिंपल गोल नेक आहे, गोल किंवा चौकोनच गळे असतात त्यांचे, जास्त करून गोलच गळा मी इथे हा याला शिवणार आहे, कारण काठपदराचा ब्लाऊज आहे आणि काठपदराच्या ब्लाऊजला गोल कलरचा गा गोल आकाराचा गळा जर शिवला तर खूप सुंदर असा दिसतो ब्लाऊज, म्हणून मी इथे गोलच गळा करणार आहे. आणि इथं जिज्ञाचं चाललेलं की तो आईच्या मागे लागलेला का चालायला जा चालायला जा, पण ती काही उठायला तयार नव्हती. ती म्हटली की आत्ता तर वाजलेत साडेतीन, मी आरामशीर जाईल, एवढ्या लवकर काय माझ्या मागं लागले. ते त्याला मी तेच बोलत होती, ती जाईल फिरायला, साधा शक्यतो ती कंटाळा करते, म्हणून मग आम्ही तिच्या मागे लागतो का तू चालत जा चालत जा, आणि ती चालायला जाण्याचा खूप कंटाळा करते. मग संध्याकाळच्या वेळेस म्हटलं का चल, तर संध्याकाळ व्हायच्या आधीच तो तिच्या मागे लागलेला, म्हणजे ती पाच ते सहा वाजेपर्यंत तयार होते आणि मग एक राऊंड एक ते दोन राऊंड खालून मारून येते. तर इथे ब्लाऊज माझा पूर्ण स्टिच करून झालेला आहे, फक्त फिटिंग त्याची बाकी आहे. फिटिंग ही मी करून घेते. आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला कोणाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळून जातील. तसेच पॅचवर्क किंवा वेगवेगळ्या गळ्याचे डिझाईन्स तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचेही कटिंग तुम्हाला मिळून जातील. नक्की तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता.
तो ब्लाऊज आपला शिवून झालेला आहे. एकदा मी त्याचं परफेक्ट माप घेऊन बघते, म्हणजे मापाचा जो ब्लाऊज आहे तो पूर्ण त्याला लावून बघते की आपला फिटिंग व्यवस्थित आहे की नाही. तर आजच्या दिवसामध्ये बघा हा एकच ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. आणि काल मी तुम्हाला म्हटलेलं का एक ड्रेस मी कटिंग करून ठेवलेला होता, म्हणजे काल लाईट गेलेली, मग एक ड्रेस नाही कुर्ती कटिंग करा करून ठेवली होती, तर ती कुर्तीही स्टिच करून झालेली आहे. त्याचं शूट काय मी का काल केलं नाही. आणि ती कुर्ती तुम्हाला दाखवते, खूप सुंदर अशी कुर्ती झालेली आहे. कापड थोडंसं कमी होतं तरी पण खूप सुंदर अशी झालेली आहे. पुढे मागे गोलच गळा आहे आणि बाही थोडीशी मोठी घेतलेली आहे कोपऱ्यापर्यंत अशी ही कुर्ती तयार झालेली आहे. तर ही एक कुर्ती कालच मी तयार केलेली आहे, आज फक्त ब्लाऊजच झालेला आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. टाटा, बाय बाय. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.